कोण होणार मुख्यमंत्री? शिंदे की फडणवीस? कोणाचा पक्ष मारणार बाजी? ज्योतिषतज्ञांनी सांगितली भविष्यवाणी. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. आपल्या भविष्यात काय होणार हे जाणून घेण्यासाठी प्रत्येक जण उत्सुक असतो. ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रह नक्षत्रांचे राशी परिवर्तन आणि कुंडलीत शुभ अशुभ योगांच्या माध्यमातून व्यक्तीच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांचा अंदाज वर्तवला जातो. त्याशिवाय फक्त व्यक्तीचाच नव्हे तर एखाद्या राजकीय नेत्याच्या कुंडलीवरून त्यांच्या राजकीय पक्षाचे भविष्य देखील सांगितले जाते. येत्या काळात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीकडे राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्ष आणि भाजपमध्ये कटेकी टक्कर पाहायला मिळाली. सर्वाधिक खासदार निवडून आल्यामुळे भारतात पुन्हा भाजपाचे सरकार आले. पण आता येत्या काळात होणाऱ्या राज्य विधानसभेच्या निवडणुकीत नक्की कोण बाजी मारणार याकडे राज्यासह देशाचे देखील लक्ष लागून राहिले आहे. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होणार. शिवसेनेमध्ये बंडखोरी करून भाजपाबरोबर हातमिळवणी केल्यानंतर 30 जून 2022 रोजी एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून आजपर्यंत महाराष्ट्रातील विविध क्षेत्रांत त्यांनी बदल घडवले. त्यांच्या कामाचे काहींनी कौतुक केले तर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्यावर टीका देखील केली. पण कुंडलीनुसार येत्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या राजकीय आयुष्यात नक्की काय घडणार? त्यांचा पक्ष अपेक्षित जागा जिंकेल का? एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होतील का? असे प्रश्न अनेकांच्या मनात आहेत. सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्रिकेमध्ये त्यांना गुरुचे चांगले पाठबळ मिळत असून हा गुरु पुढील वर्षाच्या मे महिन्यात बदलत आहे. तोपर्यंत एकनाथ शिंदे यांना गुरुचे चांगले पाठबळ मिळेल. तसेच यामुळे या काळात त्यांचा पक्ष देखील चांगली प्रगती करण्याची शक्यता आहे. खरं तर एकनाथ शिंदे यांच्या पत्रिकेत शनी हा त्यांच्या मूळ कुंडलीमध्ये कुंभेचाच असल्यामुळे त्यावरून शनीचे भ्रमण होत आहे. म्हणून या शनीचे पाठबळ सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळत आहे. एकनाथ शिंदे यांच्या कुंडलीतील वरील ग्रहांचे स्थान पाहता येत्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंचा पक्ष जवळपास 50 किंवा त्यातून अधिक जागा सहज जिंकू शकतो असा अंदाज वर्तवता येऊ शकतो. देवेंद्र फडणवीस बाजी मारणार का? विधानसभा निवडणुकीबाबत देवेंद्र फडणवीस यांच्या कुंडलीबद्दल सांगायचे झाल्यास फडणवीस यांच्या कुंडलीमध्ये गुरुचे भ्रमण वृषभ राशीतून सुरू आहे आणि हे भ्रमण त्यांच्यासाठी अनुकूल ठरेल. फक्त सध्या त्यांच्या कुंडलीत साडेसाती आणि त्यातच केतूची महादशा देखील सुरू आहे. त्यांच्या कुंडलीतील ही केतूची महादशा मार्च 2025 पर्यंत असेल. त्यानंतर राजकारणाच्या दृष्टिकोनातून त्यांना हवे तसे यश मिळाल्याचे पाहायला मिळू शकते. त्यामुळे फडणवीस यांच्या कुंडलीच्या सप्तमातून राहू आणि नेपच्यूनचे भ्रमण सुरू असल्यामुळे येत्या निवडणुकीत त्यांना 105 जागा जिंकणे कठीण ठरू शकते. त्यांचा पक्ष केवळ 70 ते 80 जागांपर्यंतच मजल मारू शकतो असा अंदाज आहे.
परंतु एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाची युती त्यांना मिळून 50 + 80 अशा 130 जागा निवडून देऊ शकते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.